रामकृष्ण हरी gnyaneshwari अध्याय तेरावा ओवी क्रमांक एक हजार एकशे एकोणतीस पासून. हे शब्द तत्व सारज्ञा, तीच बुद्धी खरी होय जिच्या योगाने शरीर व आत्मा या दोहोंमधील अंतर समजते. या दोहोंमधील अंतर समजण्याकरता चतुर्मुमुक्षु लोक ज्ञानी जनांच्या घराच्या उंबऱ्याची साल काढतात आणि अर्जुना हेच समजण्याकरता शांतिरूप संपत्ती स्वाधीन करून घेऊन शास्त्ररूपी दुभत्या गायी घरी पाळतात, म्हणजेच नेहमी शास्त्र अध्ययन करतात. हेच समजण्याकरता पुरुष योगरूप आकाश चढून जाण्याची मनात हाव धरतात. शरीर आदी करून सर्व तृणप्राय मानतात आणि संतांच्या पादुका आपल्या डोक्यावर घेतात. याप्रमाणे ज्ञानाची साधने करून अंतर्यामी खात्री करून घेतात. नंतर शरीर व आत्मा यामधील खरे अंतर त्यांच्या दृष्टीस पडते तेव्हा भगवान म्हणतात, आपले जे आम्ही ज्ञान आहे त्यांच्या ज्ञानावरून ओवाळून टाकतो आणि या पृथ्वीवर प्राण्यांच्या भिन्न भिन्न रूपाने जी लटकी माया पसरली आहे, जी शुकनलिका न्यायाने जीवांच्या मागे न लागता लागली आहे असे दिसते, अशी ही वस्तुस्थिती ज्याला पूर्णपणे कळते. ज्याप्रमाणे माळेवरील लटकी सर्पबुद्धी नष्ट झाली म्हणजे माळ ती माळच दिसावी, अथवा शिंपीच्या चकाकण्यामुळे तिचा रूपाचा भास जाऊन ती केवळ शिंपीच आहे असे प्रत्ययास यावे, त्याचप्रमाणे आत्म्यापासून प्रकृती वेगळी आहे असे जे आपल्या अंतःकरणात पाहतात ते ब्रह्मरूप होतात असे मी म्हणतो. जे ब्रह्म आकाशाहूनही व्यापक आहे, जे प्रकृतीची पैलथडी आहे, जे प्राप्त झाले असता आपल्यापासून ते दूर करत नाही. ज्या ब्रह्माच्या ठिकाणी प्रकृतीच्या अनुरोधाने आलेला आकार नाहीसा होतो, जीवपणा विरून जातो आणि द्वैतभाव नाहीसा होतो, असे जे अद्वय आहे पार्था, असे हे परमतत्व तेच ते पुरुष स्वतः होतात की जे राजहंसाप्रमाणे आत्मा प्रकृती यांची फोड करतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याप्रमाणे श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रकृती व आत्मा याविषयी अनुभव आणून दिला. ज्याप्रमाणे एका भांड्यातील पाणी दुसऱ्या भांड्यात ओतावे, त्याप्रमाणे श्रीहरींनी आपल्या हृदयातील हे ज्ञान अर्जुनाच्या हृदयात ओतले. आणि यात विशेष ते काय झाले, कारण जो नर तोच नारायण असल्यामुळे ज्ञान कोणी कोणास दिले तर श्रीकृष्ण अर्जुनाकडे बोट दाखवून हा तो मीच आहे असे म्हणाले. परंतु ही गोष्ट मला कोणी विचारल्याशिवाय सांगण्याचे कारण नाही. असो, देवाने अर्जुनास आपले सर्वस्व दिले, परंतु भगवंतांनी इतके जरी सांगितले तरी अर्जुन आपले मनात तृप्त न होता त्यांनी अधिक सांगावे अशी मनात हाव धरू लागला. दिव्यात जो जो तेल घालावे तो तो अधिक प्रकाश पडतो, त्याप्रमाणे श्रीकृष्ण जो जो जास्ती सांगू लागले तो तो अर्जुनाच्या मनात ऐकण्याविषयी इच्छा अधिकच वाढू लागली.
ब्रह्म डोळ्यांनी पाहून सुखाचा सोहळा दृष्टीस पडावा, सर्व जगात आत्मज्ञानाचा सुकाळ व्हावा. मजवर निवृत्तीनाथ महाराजांचा अनुग्रह असल्यामुळे मी आता असे भाषण करीन की या सर्व गोष्टी आपल्या अनुभवास येतील. ज्ञानदेव महाराज म्हणाले. म्हणून प्रत्येक अक्षराच्या ठिकाणी कवित्व आणि उपमा यांची गर्दी करून सोडेन, परंतु ग्रंथांच्या प्रत्येक पदातील अर्थाचा झाडा देईन, एकही पद सोडणार नाही. येथपर्यंत मला आमच्या श्रीमंत अशा गुरूंनी सर्व शास्त्रात निपुण केले आहे आणि मी जे भाषण करतो ते आपण मान्य करता. आपणासारख्या संत मंडळींच्या सभेत गीतेचा अर्थ सांगण्याची मला योग्यता आली आहे, हे तरी त्यांच्या कृपेच्या योगानेच. त्यात तुमच्यासारख्या संतांचे पाय आज माझ्या दृष्टीस पडले आहे म्हणून मला कसली अडचण पडत नाही. प्रभो, सरस्वती जी सर्वांस बोलण्याची शक्ती देणारी आहे, तिला मुकेमूल होणार नाही यात काही कौतुक आहे का? लक्ष्मीच्या हातावर सामुद्रिक चिन्हांची उणीव असू शकणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही संतांच्या पुढे कोणीही जरी आला तरी तो अज्ञानी राहील अशी गोष्ट कशी होईल? तेव्हा मी आता आपल्या बोलण्यात नऊ रसांची रेलचेल करून देईल. तर हे प्रभो, आता मला थोडा वेळ द्या, म्हणजे मी उत्तम रीतीच्या कथा सांगेन, असे ज्ञानदेव महाराज म्हणाले.